हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. श्रावण महिना सुरू झालेला आहे, सेवांना उपायांना सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यात ज्या काही तुम्ही सेवा करताय त्या फळास निश्चितच जातात. लगेचच प्रसन्न होणारे एकमेव देव आहेत की ज्यांना जास्त मनवावं लागत नाही, जास्त तपश्चर्या करावी लागत नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमुळे महादेव प्रसन्न होतात. जसं की पाणी, बेलपत्र, पंचामृत, मध, दूध, दही, उसाचा रस अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याने महादेव प्रसन्न होतात. त्यातलाच एक उपाय म्हणजे बेलपत्राचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी सोपे उपाय आहेत, जास्त खर्चिक पण नाही आणि कोणीही हा उपाय करू शकता. आता एक सोमवार गेलेला आहे, येणाऱ्या सोमवारपासून हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. पाच सोमवार किंवा सात किंवा अकरा सोमवार असा संकल्प करायचा आहे. माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे त्याप्रमाणेच तुम्हाला उपाय करायचा आहे. संकल्प करताना अक्षता, पान, सुपारी, पाणी घ्यायचं आहे आणि आपलं नाव, गोत्र बोलायचं आहे, राहण्याचं ठिकाण बोलायचं आहे आणि जी काही तुमची इच्छा आहे ती बोलायची आहे. संकल्प केल्यानंतर तुम्हाला मंदिरात जाऊनच हे उपाय करायचे आहेत, घरामध्ये हे उपाय करायचे नाही. सर्वात आधी एक तांब्या पाणी तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. कोणी जर आधी पूजा केली असेल तर ती धुवून काढायची आहे आणि मग उपाय करायचे आहेत. आता पिंडीला स्नान घालायचं आहे, भस्म लावून घ्यायचं आहे, फुलं घा फुलं वाहायची आहेत आणि मग उपायांना सुरुवात करायची आहे. सर्वात आधी उपाय म्हणजे ज्यांना बाळ होत नाहीये, अजून एखादी संतान हवी आहे, म्हणजेच एक आहे, तुम्हाला एक बाळ आहे आणि अजून एक बाळ हवं आहे किंवा कोणाला बाळ होतच नाहीये, त्या सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. तर तुमचं औषध पाणी चालू आहे, तुमचे डॉक्टर चालू आहे, तरीही तुम्हाला काही फरक पडलेला नाहीये, तर अशा वेळी तुमच्या औषधांना या सेवेची जोड असावी. त्यांनी पाच बेलपत्र घ्यायचे आहेत आणि वाटीत दूध घ्यायचं आहे. प्रत्येक बेलपत्र दुधामध्ये बुडवून शिवलिंगावर पालथे ठेवायचे आहे. अशा प्रकारे पाच बेलपत्र वाहायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला संतानप्राप्तीचे योग जुळून येतील. आता तुम्ही पाच, सात किंवा अकरा सोमवार हा उपाय करायचा आहे. फक्त सुरुवात श्रावणातल्या सोमवारपासून करावी. आता येणाऱ्या सोमवारपासून केला तरीही चालेल किंवा पुढच्या सोमवारपासून केला तरीही चालेल, पण पण सुरुवात मात्र श्रावणातल्या सोमवारपासून करावी. दुसरा उपाय आहे, एखादी कोणती इच्छा खूप दिवस तुमच्या मनामध्ये आहे, जसं की तुम्हाला गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे, अजून काही व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा अजून काही तुमच्या मनामध्ये खूप दिवस झाली इच्छा आहे, तर त्यासाठी तुम्हाला दुधात मध घालून अकरा सोमवार शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे.
लक्षात असू द्या, सगळ्यात आधी पाणी, मग दूध आणि मग पुन्हा पाणी असं अर्पण करायचं आहे. कधीही दूध अर्पण करून घरी यायचं नाहीये. सगळ्यात आधी पाणी, नंतरला दूध अर्पण करून पुन्हा पाणी घालायचं आहे आणि मगच घरी यायचं आहे. फक्त पाणी घातलं आणि दूध घातलं आणि मग घरी आलं तर असं नाही. दूध पिंडीवरती दूध ठेवून कधीही यायचं नाहीये. इच्छापूर्तीसाठी इच्छा बोलायची आहे. तुम्ही किती सोमवार हा उपाय करणार आहात ते बोलायचं आहे. आता तिसरा उपाय म्हणजे लग्न जमत नाहीये. बऱ्याच जणांकडे बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम होत होत असतो की लग्न जमत नाहीये, मुलीचं किंवा मुलाचं लग्न जमत नाहीये. तर अशा वेळी दुधामध्ये केसर टाकून स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्यातच दूध घेऊन जायचं आहे. तांब्याच्या भांड्यात कधीही दूध घेऊन जायचं नसतं, कारण तांब्याच्या भांड्यातलं दूध हे विषाप्रमाणे असतं. आधी संकल्प करायचा आहे आणि मग हे केशरवालं दूध अर्पण करायचं आहे. हा उपाय मुली किंवा मुल मुलं कोणीही करू शकता. जर त्यांनी नाही केला तर आईने केला तरीही चालेल. भगवान शंकरांच्या चरणी प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलीचं किंवा माझ्या मुलाचं लग्न होऊ द्या किंवा लग्न जमू द्या. आता मुलं किंवा मुली करणार असाल तर माझं लग्न जमू दे यासाठी भगवान शंकरांच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि ही सेवासुद्धा करताना संकल्प करायचा आहे. पाच किंवा सात किंवा अकरा सोमवार करणार आहात ते तुम्हाला बोलायचं आहे, म्हणजे भगवान शंकरांना तुम्हाला ते सांगायचं आहे. आपण मंदिरात जातो तर सगळ्यात आधी नंदीचं दर्शन घेतो. नंदीच्या कानामध्ये बोललेली इच्छा लवकर पूर्ण होते हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आता पाच सोमवार किंवा सात सोमवार किंवा अकरा सोमवार नंदीला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, कारण नंदी खुश तर महादेव खुश. आता पुढचा उपाय आहे आजारपण. घरातील कोणीही सतत आजारी असेल, आजारपण सतत तुमच्या घरामध्ये खिळलेलं असेल तर चंदन घ्यायचं आहे किंवा चंदनाचे पावडर घ्यायचे आहे किंवा चंदनाचं अत्तर घ्यायचं आहे, ते तुम्हाला बेलपत्राला लावायचं आहे. कोणताही उपाय करताना संकल्प करायचा आहे. इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला संकल्प सोडायचा नाहीये. तुमची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणजे तुम्ही सात किंवा पाच किंवा अकरा सोमवार करताय, तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तर तुम्ही पुन्हा संकल्प करायचा. जर तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही पुन्हा संकल्प नक्कीच करू शकता. आणि जे अत्तर किंवा तुम्ही चंदनाची पावडर लावलेली जे बेलपत्र आहे ते शिवपिंडीवर वाहायचं आहे. आता पुढचा उपाय म्हणजे संकटे. असा कोणीही या जगात नाही आहे की ज्याच्या वाटेला संकटे आलेली नाही आहेत किंवा ज्याच्या घरामध्ये अडचणी नाही आहेत. कोणाला आर्थिक प्रॉब्लेम असतो, कोणाला इतर काही प्रॉब्लेम असतो.
खूप घरात सतत संकटे येत आहेत, तर अशा वेळी पाच बेलपत्र घ्यायचे आहेत. त्या, त्या पाच बेलपत्रांवर टिळा लावायचा आहे आणि त्यानंतरला एक बेलपत्र नंदीवर वाहायचं आहे आणि दोन बेलपत्र पिंडीवर आणि एक बेलपत्र अशोक सुंदरी जी निमुळती जागा असते त्याच्यावर वाहायचे आहे. आणि तुमचं जे काही संकट आहे ते तिथे बोलायचं आहे. काहीही अडचणी आहेत, काही आर्थिक अडचण आहे, घरात कोणतीही मोठी अडचण आहे तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सुखी संसारासाठी पाच बेलपत्र न्यायचे आहेत, जास्त पण चालतील. ते तुम्हाला ओम नमः शिवाय बोलत शिवपिंडीवर वाहायचं आहे. त्यातील दोन किंवा तीन बेलपत्र घरी घेऊन यायचे आहेत. आता सुखी संसारासाठी म्हणजे काय, तर घरामध्ये काही अडचण आहे, म्हणजे घरामध्ये काही आर्थिक अडचण आहे, पैशाबाबत काही अडचण आहे, तर त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता आधी सांगितल्याप्रमाणे पाच किंवा सात किंवा अकरा संकल्पयुक्त उपाय करायचा आहे. ते बेलपत्र तिजोरीमध्ये जे तुम्ही घरी घेऊन आलेले बेलपत्र आहेत, जे दोन किंवा तीन बेलपत्र तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत, ते तुम्ही घरी घेऊन आलेले बेलपत्र आहे ते तुम्हाला तिजोरीमध्ये ते तुम्हाला तिजोरीमध्ये तसेच ठेवायचे आहेत. अगदी पुढचा वर्ष येईपर्यंत ते तिजोरीमध्ये तसेच ठेवायचे आहेत. तर असे होते बेलपत्राचे उपाय. तुम्ही तुमच्या गरजेनुसार हे उपाय करायचे आहेत. जर तुम्हाला सगळे उपाय करायची इच्छा असेल तर तुम्ही सगळे करू शकता किंवा तुम्ही तुमच्या गरजेनुसार हे उपाय नक्की करू शकता. फक्त उपाय श्रद्धेने, विश्वासाने आणि मनात पॉझिटिव्हिटी ठेवून हे उपाय करायचे आहेत. आता तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे की मी हा उपाय करतोय तर हे होईल का, तर असं नाही. तर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असावे की मी हा उपाय करतोय तर हे हे माझी इच्छा, तर ही ही माझी इच्छा नक्की पूर्ण होईल, अशी तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असावी. I hope मी दिलेली माहिती तुम्हाला उपयोगाला पडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.